लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. आज दिवसभरात जिल्ह्यातील दोन्ही मतदारसंघातून 22 उमेदवारी अर्ज दाखल झाले. जिल्ह्यातून आज अखेर एकूण 48 उमेदवारी अर्ज दाखल झालेत. उद्या शुक्रवारी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांची छाननी होणार आहे.
आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी 8 उमेदवारांनी अर्ज दाखल केले, तर हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी 14 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून वैशाली संजयसिंह मंडलिक, महेश कांबळे, दुंडाप्पा श्रीकांत, अरविंद माने, मुस्ताक मुल्ला, राजेंद्र कोळी, सुधीर मंडलिक आणि अभिजित जोशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सूर्यकांत चिडचाळे, आनंदराव सरनाईक, अजय कुरणे, गजानन आंबी, अस्लम सय्यद, महादेव जगदाळे, मदन कांबळे यांच्यासह एकूण 14 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आज हातकणंगले लोकसभा मतदारसंघात राजू शेट्टी या नावानं एक उमेदवारी अर्ज दाखल झाल्यामुळं त्यांची चांगलीच चर्चा झाली. हे राजू शेट्टी मुंबईचे असून ते बहुजन महापार्टीचे उमेदवार आहेत. छाननीनंतर ते निवडणूक रिंगणात उरलेच तर विद्यमान खासदार राजू शेट्टी यांच्या नामसाधर्म्याचा त्यांना कितपत फायदा होतो हे बघावं लागेल. उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करण्यासाठी उमेदवारांची मोठी गर्दी झाली होती. दाखल अर्जांची उद्या शुक्रवारी छाननी होणार असून 8 एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज मागं घेता येणार आहेत.